रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
भारतीय जनता पार्टीचे एक्क्याऐंशी जिल्हाध्यक्ष असलेली एक चुकीची यादी, खोटी यादी ही त्या ठिकाणी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल होते. ही यादी चुकीची असून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राशी या यादीचा काहीही संबंध नाही. पक्षाचं संघटन पर्व सुरू आहे. एकूण ऐंशी संघटनात्मक जिल्ह्यांपैकी अठ्ठावन्न संघटनात्मक जिल्हे त्याचे अध्यक्ष हे जाहीर झालेले आहेत. अजूनही बावीस अध्यक्ष निवड होण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामुळे बावीस अध्यक्ष अजूनही प्रलंबित आहेत. परंतु कोणीतरी हेतू पुरस्कर अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करून एक चुकीची यादी व्हायरल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. याचा पक्षाशी काहीही संबंध नाही. सन्माननीय कार्याध्यक्ष महोदय रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा या विषयाचा उल्लेख करणारी त्या ठिकाणी एक प्रेस नोट जाहीर केलेली आहे आणि जे कोणी या विषयात अशा चुकीच्या गोष्टी करतायत किंवा खोट्या पद्धतीनं या याद्या व्हायरल करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल करण्याची प्रक्रिया आम्ही त्या ठिकाणी करीत आहोत. अशा खोट्या यादीवर कुणीही आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनीही विश्वास ठेवू नये ही विनंती.